नमस्कार. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, अश्विन भाऊजींच्या बाबतीत आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र अर्जुन स्वतःशीच बोलतो, त्या अश्विनचं नंतर बघता येईल, पण सायली, मला तुम्हाला जे सरप्राईज द्यायचं आहे त्याचं काय करू तेच मला कळत नाही. मला फक्त तुमच्या आई वडिलांचा एकदा पत्ता लागू देत, म्हणजे मी नक्कीच काय करायचं ते बघेल. फक्त मला तुमचे आई वडील कोण आहेत ते समजू देत. तेवढ्यात मात्र सायली बोलते, अर्जुन सर, मी तुमच्याशी काहीतरी बोलतीये आणि तुम्ही मात्र अजिबात लक्ष देत नाही आहात. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, असं काही नाही मिसेस सायली, तुम्ही असा विचारच का करताय? मिसेस सायली प्लीज तुम्ही असा विचार करू नका. खरं सांगायचं तर मिसेस सायली, मी एका खूप मोठ्या प्रश्नामध्ये अडकलोय. त्या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं तेच मला कळत नाही. पण प्लीज मिसेस सायली, तुम्ही मला त्या प्रश्नासाठी मदत कराल? तेव्हा लगेच सायली म्हणते, हो करीन ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्हाला तुमच्या लहानपणीचं काहीच आठवत नाही का? म्हणजे तुमची आई कशी होती कशी नाही? तेव्हा लगेच सायली बोलते, नाही आठवत. पण अर्जुन सर, तुम्ही हा मधीच प्रश्न का काढताय? अर्जुन सर, नक्की काय चाललंय तुमचं, सांगाल का मला? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर मला सुद्धा समजत नाही, पण खरंच सांगतो, मला तुमचा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, पण का तुम्हाला माझा भूतकाळ का जाणून घ्यायचा आहे? तेवढ्यात तिथून कल्पना जात असते आणि कल्पनाच्या कानावर एवढीच गोष्ट पडते. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, अर्जुन अर्जुन आत येऊ का? तेव्हा लगेच सायली बोलते, आई अहो विचारताय काय? अहो विचारायची गरजच काय आई? आई प्लीज विचारू नका, तर सांगा मला. आई खरं सांगू का, मला खरंच खूपच आनंद होईल. खरं सांगायचं तर आई, मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही आमच्या रूममध्ये आलात. तेव्हा मात्र कल्पना बोलते, एवढं काही भारावून जायची गरज नाही, मी आपली सहजच आली आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही आणि आई बसा, मी आलेच. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मला काही एवढं बोलायचं नाहीये, पण इथे थांबलीच तरी चालेल. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही कितीतरी दिवसांनी आमच्या रूममध्ये आलाय, मी कॉफी घेऊन येते ना मस्त आपल्यासाठी, आपण तिघांनी बसून पिऊया. तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, हो हो मिसेस सायली तुम्ही आणा जा, बायको तू जा आणि सांगतोय ना मम्मा नक्की पिईल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुला तर माहिती आहे ना मला कॉफी नाही आवडत. तेव्हा लगेच सायली म्हणते, आई मी तुमच्यासाठी चहा आणणार होते. आई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय? खरं सांगायचं तर आई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता याच गोष्टीचा आनंद आहे की लवकरात लवकर तुम्ही आमच्याशी पहिल्यासारखं व्हावं. तेव्हा मात्र कल्पना बोलते, सायली ते शक्य नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही नका आता या गोष्टीचा विचार करू, तुम्ही फक्त स्वतःच्या गोष्टींचा विचार करा. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते आणि सायली तिथून निघून जाते. सायली निघून गेल्यानंतर कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन मला तुझ्याशी बोलायचं आहे. हे बघ अर्जुन, जे काही असेल ते खरं खरं सांग. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा बोल ना, तुला काय बोलायचं आहे? मम्मा मला सुद्धा ऐकायचं आहे, तुला काय बोलायचं आहे ते बोल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन तू मगाशी सायलीला काय विचारत होतास? सायलीचे आई बाबा जिवंत आहेत? अर्जुन तू काय बोलत होतास ते सांगशील का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो सांगतो ना मम्मा, खरंच सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. कारण मधुभाऊंना जेव्हा मारण्याचा प्रयत्न करत आला तेव्हा मधुभाऊ कोमात जाताना त्यांनी स्वतः मला सांगितलं आणि स्वतः अद्वैतनी सुद्धा मला हेच सांगितलं. म्हणूनच मी बोलतोय की सायलीचे आई वडील जिवंत आहेत, पण ते कोण आहेत याचा पत्ता मला जाणून घ्यायचा होता, पण सायलीला मात्र लहानपणीचं काहीच आठवत नाही. तेव्हा मात्र लगेच कल्पना बोलते, आठवेल आठवेल, पण जर का तिचे आई वडील जिवंत असतील तर नक्कीच त्या मुलीला खूपच बरं वाटेल. मला सुद्धा तिच्या आई वडिलांना भेटायचं आहे, कारण कितीही काही झालं तरी सायली गुणी आहे आणि तिच्यावरती हे संस्कार करणाऱ्या आई वडिलांना मात्र मला भेटायला आवडेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा चुकतेस तू, मान्य आहे सायलीने ज्या आईच्या पोटी जन्म घेतला असेल ती आई खरंच धन्य असेल, कारण सायलीसारखी गुणी मुलगी तिला मुलगी म्हणून लाभली. पण खरं सांगू का, संस्कारांचं जर का म्हणत असशील ना तर संस्कार हे मधुभाऊंचे आहेत सायलीवरती, आणि हे आपल्याला विसरून चालणार नाही. तेव्हा मात्र लगेच कल्पना बोलते, हो हो मला माहिती आहे, मी ते म्हणतच नाहीये आणि मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही अर्जुन. अर्जुन तू असा विचारच का करतोयस? अर्जुन खरं सांगू का, मला ह्याच गोष्टीचं वाईट वाटतं की तू मला समजून घेत नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा अगं असा विचारच का करतेस तू? मी नाही तुला समजून घेणार तर कोण घेणार? मम्मा प्लीज असा विचार करूच नकोस. तेव्हा मात्र कल्पना बोलते, जाऊ देत ना, अरे मी फक्त आले होते ते फक्त सायलीचे आई वडील जिवंत आहे हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा म्हटलं भेटावं सायलीच्या आई वडिलांना, तुला जर का माहिती असेल तर, पण तुला तर माहितीच नाहीये. तेव्हा लगेच अर्जुन बोलते, हो मला आत्ता माहिती नाही पण नक्कीच मला माहिती पडेल.
आणि मी त्यांना शोधल्याशिवाय शांत राहणार नाही. मी त्यांना शोधणार म्हणजे शोधणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन असं बोलताच कल्पना बोलते, अर्जुन मला सुद्धा जर का काही धागेदोरे सांगितलेस तर मी सुद्धा शोधेन, मी सुद्धा तुला मदत करेन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो. तेवढ्यात मात्र सायली चहा आणि कॉफी घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच सायली म्हणते, आई आई घ्या ना कॉफी, माझ्या हातची कॉफी तर पिऊन बघा. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच आनंद झालेला असतो आणि कल्पना पटकन बोलते, तुझ्या हातची कॉफी नाही तर चहा प्यायला मला नक्की आवडेल. तेव्हा लगेच सायली बोलते, ठीक आहे आई, चहा घ्या. आणि लगेच सायली तिला चहा देते. चहा दिल्यानंतर मात्र कल्पना खूपच खुश असते. कल्पना म्हणत असते, खरं सांगू का, मला तर काही काही गोष्टी कळतच नाहीये, समजतच नाहीयेत की कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही आणि मला शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच कल्पना सायलीला बोलते, सायली एक गोष्ट सांगू, नको अशी प्रेमाने वागूस, अशी प्रेमाने वागता आणि मन दुखवता. त्यावेळेला लगेच मोठ्याने सायली बोलते, आई मी एकच खोटं बोलले तर तुम्ही माझ्याशी एवढा अबोला धरलात. तेव्हा लगेच मोठ्याने कल्पना बोलते, सायली तू स्वतःची तुलना त्या प्रियाशी करू नकोस, कारण मी तुला मुलगी मानलं होतं सायली, ही गोष्ट तू विसरू नकोस. तेव्हा मात्र सायली बोलते, नाही आई, मी ही गोष्ट अजिबात विसरलेले नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर कल्पनाला तिची चूक कळेल आणि कल्पना अर्जुनला तर मदत करणारच आहे, पण सायलीला मुलगी म्हणून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.